अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनानं जाहीर केलेल्या मदत आणि सवलती आता akola जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लागू करण्यात आल्या आहे. शासनाच्या 90 ऑक्टोबरला निर्गमित निर्णयात सुधारणा करून akola आणि मूर्तिजापूर तालुक्यांचाही समावेश करण्यात आलाय. राज्याचे कामगार मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी ही माहिती दिली. पालकमंत्री फुंडकर यांनी निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक प्रक्रिया तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश दिले. निर्णयानुसार जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना आपत्तीग्रस्त घोषित करण्यात आलं असून दुष्काळ सदृश परिस्थिती लागू झालेल्या सर्व सवलती लागू होतील. जमीन महसुलात सूट, कर्जाचं पुनर्गठन, कर्ज वसुली स्थगिती, वीज देयकात माफी तसंच परीक्षा आणि फी माफीचा समावेश आहे. शासनानं जिरायत पिकांसाठी 8,500 प्रति हेक्टर, बागायत पिकांसाठी 17,000 आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 मदत जाहीर केली आहे. गाळ काढण्यासाठी 18,000 आणि जमीन खरडून गेल्यास लघु शेतकऱ्यांना 47,000 प्रति हेक्टर मदत मिळेल. आपत्तीत मृत व्यक्तीच्या वारसांना 4 लाख, अपंगत्वानुसार 74,000 ते 2.5 लाखापर्यंत मदत तसंच घर, गोठा, झोपडी नुकसानीसाठीही आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसंच रब्बी हंगामासाठी खत बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टर 10,000 रुपयाप्रमाणे मदत मिळणार आहे.